येताना गावावरून जे दिलेले आंबे होते ते गोणीतून काढून आता बाहेर पाटीमध्ये ठेवलेले आहेत आणि आंबे पिकायला देखील सुरुवात झालेली आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आम्ही गावावरून कालच आलोय, म्हणजे काल 5 वाजता पोहोचलो. आज दिवसभर मी व्हिडिओ वगैरे काही शूट केला नाही. आता संध्याकाळचे 8 वाजलेत आणि आमच्या घरामध्ये आम्ही गावावरून आलोय तर लाईट नाही, पाणी नाही, काहीच नव्हतं. फक्त जाताना जे मी पाणी भरून ठेवलेलं होतं बस तेवढंच होतं आणि फिल्टरमध्ये जे पाणी होतं ते आम्ही आत्तापर्यंत वापरलं आणि पाणी आलेलं आहे 5 वाजता. परंतु मेन म्हणजे आमचं फिल्टर खराब झालं आहे, कारण आम्ही गावाला गेल्यानंतर वादळ वारा खूप जास्त झाला आणि त्याच्यामध्ये आमचं फिल्टर म्हणजे जळालेलं आहे. त्याची वॉरंटी वगैरे आहे, परंतु आता ते उद्या येणार आहे, त्याच्यामुळं मग आमचं पाणी संपलेलं आहे. तर आम्ही आता बाहेर चाललेलो आहोत जेवायला. तर दिवसभर मी काही व्हिडिओ वगैरे अजिबात शूट केला नाही, कारण म्हणजे घरात पाणीच नाही तर कुठलंच काम करता येत नव्हतं. मी गावावरून जे काही साहित्य आणलेलं आहे ते काही लावून घेतलं, दळणं केली आणि भाजीपाला वगैरे आईने दिलेला होता ना तो मी म्हणजे बाहेरच ठेवलेला होता, तर व्यवस्थित करून लाईट वगैरे येईपर्यंत मी फ्रीज वगैरे क्लीन करून घेतलेला होता आणि तो ओपनच होता. फ्रीज वाचलेला आहे परंतु फिल्टर आमचं जळालेलं आहे आणि लाईट नव्हती, म्हणजे बाकी सर्वांची होती आणि आमचीच नव्हती. तेव्हा आमच्या कुठं लक्षात आलं की आपला जो मेन स्विच आहे तो ऑफ झालेला होता, तर तो चालू केला तेव्हा कुठं आमची लाईट आली. आणि घरातली कामं मी दिवसभर आवरली आणि संध्याकाळच्या वेळेस भांडी वगैरे घासून घेतली. रात्री थोडासा स्वयंपाक केला आणि सकाळी देखील केला, परंतु मग आता पाणीच नाही. पाणी होतं तोपर्यंत स्वयंपाक वगैरे केला, आता पाणी नाही. नळाचं पाणी आणलंय खालचं महानगरपालिकेचं, परंतु मग ते तेवढं स्वच्छ नाही आणि आजारी वगैरे पडलो तर कुठल्या भावात पडेल, यासाठी मग आम्ही चाललेलो आहोत आता बाहेर जेवायला. आणि मेन म्हणजे यांचा आहे सरकारी वाढदिवस आज, तर म्हटलं चला काहीतरी निमित्त आहे तर आपण जाऊया बाहेर. आता पिलूचा क्लास वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता सर्वजण जाणार आहोत बाहेर. तर म्हणजे गावाकडं लाईट नव्हती, पाणी देखील नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही नाशिकला आलो तर इथं देखील तेच आहे. परंतु आता लाईट आली आणि पाणी देखील आलेलं आहे, परंतु आज दिवसभर म्हणजे हालत झाली आमची. तर असो, कधी कधी म्हणजे ह्या गोष्टी फेस केल्याशिवाय तर काही पर्याय नाही. म्हणजे एवढी मोठी सिटी असून देखील लाईट जाणं, पाणी जाणं ह्या म्हणजे खूप आता नॉर्मल गोष्टी झाल्यासारखं झालं. कारण आम्ही गावाला जाण्या अगोदर देखील पाणी नव्हतं आणि लाईट देखील नव्हती, कारण ही वादळ वारा अचानक येतोय आणि खूप जास्त गोंधळ होतोय, त्याच्यामुळंच मग ही लाईट वगैरे जाती. तर आता उद्या फिल्टरवाले येणार आहेत त्यावेळेस बघूया.
ते व्यवस्थित करून देतील, कारण फिल्टरची तरी वॉरंटी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. या इथं हॉलमध्ये मी दिवसभर दळणं वगैरे करून देखील म्हणजे या वस्तू आणखी उचलायच्या बाकी आहेत, म्हणजे मी ठेवलेल्या आहेत, कारण काही कपडे धुवायचे आहेत. गावाकडं म्हणजे पाऊस होता जास्त, त्याच्यामुळं मी काही कपडे धुतलेले नाही, आपले रेग्युलरचेच धुवून काढलेले कपडे आणि जे मेन मेन कपडे आहेत ते ठेवलेले आहेत, कारण जर व्यवस्थित वाळलेले नसतील तर त्याचा खूपट वास येतो, त्यापेक्षा न धुतलेले बरे. आणि खूप जास्त गावाकडे पाऊस होता त्याच्यामुळेच ठेवलेले आहेत. आणि हे जे बाजूचे दळणं आहेत ते दळणं करून ठेवलेले आहेत, त्याला बोरिक पावडर वगैरे लावायचे आहे, त्याच्यामुळं मी बाहेर म्हणजे हॉलमध्येच ठेवलेलं आहे. आणि जर गॅलरीमध्ये ठेवलं तर वातावरण थंड आहे, त्याच्यामुळं मग त्याला किडे वगैरे होऊ शकतात. आणि इथं दळणं करून घेतलेले आहेत, आता जाताना आम्ही ही दळणं टाकणार आहोत. त्याचबरोबर फ्रीज मी स्वच्छ क्लीन करून त्याच्यामध्ये भाज्या वगैरे भरून ठेवलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. आणि हे पाणी घेऊन आले येताना आणि भांडी वगैरे घासून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आणलेला भाजीपाला मी भरून ठेवला आहे. आणखीन ते म्हणजे लाईट आलेली जास्त वेळ झालेला नाही, त्याच्यामुळे ते पूर्णपणे आणखीन थंड देखील झालेलं नाही. तर बाकी झाडांचं वगैरे काही नुकसान नाही झालं, परंतु मग फिल्टर आमचं गेलेलं आहे, त्याच्यामुळे मग खूप जास्त टेन्शन आलं. लाईट आली आणि पाणी देखील आलं. मी म्हणते फिल्टर का बरं म्हणजे पाणी फिल्टर करत नाही, तेव्हा कुठं लक्षात आलं आहे की हे जळालेलं आहे, कारण तिथं माझा मोबाईल लावून पाहिला तर मग ते म्हणजे मोबाईल चार्जिंगला लागतो आहे. आम्हाला वाटलं बोर्ड वगैरे खराब झाला की काय, परंतु नाही, त्याचं ते ॲडॅप्टर वगैरे गेलेलं असेल. आणि दिवसभर इथं पाणी भरून ठेवा, तिथं पाणी भरून ठेवा, हेच चालू आहे. त्याचबरोबर आमची गॅस टाकी देखील संपलेली आहे. म्हणजे एखाद्या वेळेस म्हणजे सगळं डिस्टर्ब झालं की सगळंच डिस्टर्ब होतं, असंच काहीसं चालू आहे आमच्यासोबत तरी सध्या, म्हणजे काही सगळा गोंधळच चालू आहे. तर असो, आता या इथं म्हणजे आम्ही बाहेर चाललो होतो, तर मग थोडासा भाजीपाला देखील घेतलेला आहे, कारण मेथी छान फ्रेश दिसली आणि काकडी देखील छान होती, तर मग घेतलेला आहे या इथं थोडं थोडं. आता आम्ही आलोय हॉटेलला, करी लीव्ज व्हेज आहे, प्युअर व्हेज, आणि आज गुरुवार आहे त्याच्यामुळंच मग आम्ही प्युअर व्हेजला चालू आहे. आणि पिल्लूला खूप जास्त भूक लागली, आता फार जवळपास 8:45 वाजलेत. तर आता आम्ही पोहोचलो आहे हॉटेलवर, हे देतील तोपर्यंत ऑर्डर वगैरे आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करून घेऊ आम्ही. तर बघूया पुढं कसं कसं होतंय ते. खा बाळा. पिल्लूचा फेवरेट मेनू आलेला आहे, पहिल्यांदा ऑर्डर केलं होतं.
चायनीज. <laughs> आ छान आहे का? टेस्ट कशी आहे?
पिल्लूसाठी मागवलेली ऑर्डर आली, त्यानंतर आमची देखील लगेचच 5-10 मिनटामध्ये आली. तर यांच्यासाठी ज्वारीची भाकरी मागवली होती, माझ्यासाठी तंदूर आणि मस्त अशी पनीर टिक्का भाजी मागवली होती. कारण आम्हाला जास्त भुका देखील नव्हत्या आणि आमचं म्हणजे कसं आल्यानंतर थोडीशी हेळसांड झाली तर माणसाचा मूड खराबच होतो, परंतु पाणी नव्हतं त्याच्यामुळं मग आम्हाला बाहेर जाणं जेवायला जरुरी होतं. आणि येताना आम्ही पाण्याचा बॉक्स वगैरे देखील घेऊन आलेलो होतो. तर पनीर टिक्क्याची जी कहाणी आहे ती म्हणजे गावाकडं असताना जे पार्सल आणलेलं होतं तर आमची म्हणजे माझी आजी ती पनीर टिक्क्याला पनीर शिक्का म्हणली आणि पिलूने त्या भाजीचं नावच पनीर शिक्का ठेवलं, तर म्हणूनच यांनी पनीर टिक्क्याची भाजी मागवली होती. खूप छान होती. जेवणं वगैरे झाली, त्यानंतर मग सोप वगैरे खाऊन आम्ही तिथून लगेचच निघालो, कारण खूप जास्त लेट झालेलं होतं आणि येताना आम्हाला दळणं वगैरे देखील घ्यायची होती, त्यासाठी मग आम्ही तिथून पटकन निघालो. तर त्यानंतर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण म्हणजे आल्यानंतर दळणं वगैरे व्यवस्थित ठेवली, यांना हळदीचं दूध वगैरे दिलं आणि सकाळी मस्त भेंडीची भाजी, या इथं चहा बनवला होता माझ्यासाठी आणि मस्त ज्वारीच्या भाकरी. आणि गावावरून आल्यानंतर एक दिवसाचा गॅपने म्हणजे आणखीन कपड्यांची भर पडलेली होती आणि खूप सारे कपडे मी या इथं धुवून घेतलेले आहेत. म्हणजे मशीन मी 3 ते 4 वेळेस एका दिवसामध्ये लावलेलं होतं. आणि त्यानंतर आमचा हा फिल्टरवाला रिपेअर करायला आला.
फिल्टर आमचं म्हणजे रिपेअर झालेलं आहे, त्याचं ॲडॅप्टर गेलं होतं, ते चेंज केलं आहे कारण त्याची वॉरंटी वगैरे आहे, मला वाटते 4 वर्षाची. इथं आता पाणी फिल्टर व्हायला सुरुवात झाली आणि आम्ही रात्री पाण्याचा बॉक्स वगैरे आणलेला होता. आणि पुन्हा आता दुसरं काम वाढवून बसलेलं आहे, ते म्हणजे आता फ्रीज खराब झाला आहे. तर फ्रीज आमचं थंडच होत नाही, म्हणजे चालतोय तो परंतु मग थंड होत नाही. त्याच्यासाठी मग सर्व भाज्या वगैरे मी बाहेर काढून घेतलं आहे सर्व काही. त्या दिवशीच मी क्लीन वगैरे केलेला होता फ्रीज आणि आता या इथं सर्व काही साहित्य काढून ठेवलेलं आहे. आणि आता जर आतमध्ये ठेवलं तर ते सर्व काही खराब होईल, कारण एकदम असं दमट वातावरणासारखं म्हणजे अगदी वेगळाच वास येतो त्याच्यामध्ये. तर ते सर्व काही मी आता काढून घेतलं आहे आणि यांनी म्हणजे अप्लाय केलेला आहे, त्यांचा कॉल वगैरे आलेला, ते बोलले की दुपारी 1:30ला येईल. आणि फ्रीजवरती जे काही थोडंसं एक्स्ट्राचं साहित्य होतं ते देखील इथंच काढून ठेवलं आहे. आणि घरातली कामं माझी बऱ्यापैकी झालेली आहेत, परंतु मला आता गावावरून येताना ज्वारी आणि गहू आणलेला जो आहे ना तो मला नीट करायचा आहे, आणखी तो तसाच हॉलमध्ये पडलेला आहे. बाकी मग कपड्यांची वगैरे कामं सर्व काही झालेली आहेत. आल्यानंतर एक दिवस तर लाईट नव्हती, दुसऱ्या दिवशी खूप जास्त कपडे धुतले आणि आज आहे तिसरा दिवस. आज देखील म्हणजे हाताने जे कपडे धुवायचे होते ते धुतले, एक ब्लँकेट वगैरे धुतलेलं आहे. आणि वातावरण तसं अगदी छान असं आहे, म्हणजे फ्रेश आहे एकदम.
त्याच्यामुळं मग सध्या काम आवरायचंच चालू आहे. तर बघूया आता फ्रीजवाले कधी येत आहेत ते. ते आल्यानंतर मग फ्रीज वगैरे रिपेअर करून ठेवला तर मग व्यवस्थित हे जे काही भाजीपाला वगैरे गावावरून येताना आणलेला आहे जास्तीचा, तो देखील व्यवस्थित राहील. इथं ताटामध्ये डाळ वाळत ठेवली आणि आज कुठं गॅलरी माझी थोडीशी व्यवस्थित झालेली आहे. इथं म्हणजे बऱ्यापैकी धूळ आलेली आहे, हवा जास्त आहे आणि हाताने धुतलेले कपडे पिळताना इथं पाणी टाकले तर खूप खराब झाले. सासूबाईंनी लसूण दिलेला तो देखील व्यवस्थित करून ठेवला आहे, कारण तो ना म्हणजे व्यवस्थित थोडासा सैलसर झालेला होता, वरती दोरीवरती टाकला असता तरी चालला असता, परंतु मग इथं टोपल्यामध्ये काढून ठेवला आहे. आणि हे कांदे आईने दिलेले आहेत, तर ते कांदे आता मी या इथं पाटीमध्ये भरून ठेवलेत आज. म्हणजे आवरायचीच कामं चालू आहेत आणखी. आणि या इथं जे धान्य आणलेलं आहे ते म्हणजे गाडीत होतं, कारण लिफ्ट वगैरे बंद होती आम्ही आलो त्यावेळेस, तर आता ते वरती आणून ठेवलं आहे आणि मला हे सर्व काही व्यवस्थित करून घ्यायचं आहे. याच्यातली जी ज्वारी आहे ती पहिली आहे ती व्यवस्थित करून ठेवली, परंतु ही बाकीची जी आहे ती मला आता दळणं करून घ्यायची आहेत, कारण मग एकदा कोठीमध्ये भरून ठेवलं की टेन्शन नाही यासाठी.
तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.